P Patil.
T A Patil sir.
काय दहावी अकरावीला इथं म्हणजे ठेवून घ्यायचे रूमवर, सगळ्या गावातल्या रूम, सगळ्यात सगळ्या विद्यार्थी कुठं राहतोय काय करतोय ते बघायचे. आणि पहाटे पाचला बिगुल झाला की पाचला पा उठले की सगळ्या ह्याच्याकडे जायचे, प्रत्येकाच्या खोलीत जायचे. मग चेष्टेबद्दल आम्ही काय म्हणायचे, टिंगल करायची घ्यायची एकामेकाची पोरांच्या ह्याच्यात, मग त्या वाजवायचे ते खटखट खटखट वाजवायचे. आणि नंतर उघडले की छात चादर काढायची, फटफट फटफट मारायला सुरू केले की काठी हे पण मारायचे, मारे आणि कुठल्या हॉटेलात किंवा कुठं कोणाला जाऊ देत नव्हते.
पाणी मारायची, पाणी मारायची.
तुमची एकोणीसशे पंच्याहत्तरची बॅच, एकाहत्तर पाच.
एकाहत्तर बहात्तर एकाहत्तर बहात्तर.
मग सध्या कुठं असा तुम्ही आता?
मी आता शिक्षक रिटायर झालो,
सेवानिवृत्त झाले.
हां,
सेवानिवृत्त झालो, मुंबईवाडी.
मुंबईवाडी.
मुंबईवाडी. तुम्ही पण इथलेच विद्यार्थी?
गाव मुंबई.
नाही, मी आता
आम्ही आम्ही
आम्ही गडहिंग्लज तालुक्याचे.
गडहिंग्लज
हां हां
आम्ही सरांचे चेले,
तालुका.
हां हां हां.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे हेडमास्टर, त्यांच्या हेडमा त्यांच्या ह्याच्याखाली
होय.
मी माजी विद्यार्थी.
आम्ही.
हम्म. सर्व विद्यार्थी.
तुम्ही विद्यार्थी फक्त, बाकीचे आता शिक्षक क्षेत्रात.
हे आम्ही हा, शिक्षक मुख्याध्यापक आता सगळे रिटायर झालेले.
हाय हाय.
हां हां हां.
ते.
कुठे रे होय.
के बी पवार कणबळी.